हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये सर्वांचं स्वागत. हे पहा, मी एकदम छान असा हेल्दी नाश्ता बनवणार आहे. पटकन होतो, हलका फुलका नाश्ता आहे. हे पहा, आता आपण पोह्यांपासून बनवणार आहोत. एक वाटी पोहे घेतलेले आहेत मी. त्याच वाटीने माप एकदम परफेक्ट घेतला ना का व्यवस्थित होतो. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी, हे पहा, अर्धी वाटी रवा घालू आणि अर्धी वाटी बेसन घ्यायचे, पाव वाटी, एक वाटी रवा, अर्धा वाटी, ते एक वाटी पोहे, अर्धा वाटी रवा आणि पाव वाटी बेसन. त्याच्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्या, एक चमचाभर छोटा चमचा आपला साखर, दोन हिरव्या मिरच्या, हे बघा मी दोनच घेतलेल्या आहे. एक छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याचे बारीक तुकडे करून घालते. त्यात थोडंसं लिंबू पिळू, अर्ध लिंबू पिळायचं आहे किंवा दही घालायचं आहे. ते बघा मी लिंबू पिळलेला आहे. त्यात थोडीशी हळद घालायची आहे, थोडीशी हळद घातली आपण. त्यात थोडासा हिंग घालायचा आहे, थोडासा हिंग घालायचा आहे आणि सर्व मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक पेस्ट करायची आपल्याला. छोटे दोन चमचे तेल घालायचे आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी पाणी घालून फिरून घेऊया. लागलं तर पुन्हा घालूया. बघा अर्धी वाटी पाणी घेतले, आता फिरून घेऊया. हे पहा, मी अशी पेस्ट करून घेतली एकदम. हे बघा, आता ते काढून घेऊया आपण. आता हे आपण आहे ना दहा मिनिटं असंच ठेवून देऊया, म्हणजे काय होईल, रवा जरा फुलून येतो. आता मी असंच ठेवते दहा मिनिटं. हे पहा, दहा मिनिटं आपल्या ह्या बॅटरला भिजत ठेवलं होतं. आता हे पहा, आपण ह्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला वाफून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलंय. आता आपण याच्यात इनोचं एक पाकिट घालून घेऊया.
हे पहा, एक इनोचं पाकिट घातले, तर चमच्याभर पाणी घालायचे म्हणजे इनो आपला ॲक्टिव्ह होतो. हे बघ, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. इनो घातलं का पटकन आपण आपलं बॅटर ठेवून द्यायचं वाफायला. त्यासाठी आधीच मी कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. एका साईडने आपलं असं हलवत राहायचंय. हे बघा, एकदम हलकं फुलकं झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण ओतून घेऊया. हे आपण आता हे बॅटर ओतून घेतलेलं आहे. आता सापटून घ्यायचे एकसारखं करून. हे पहा, त्यावर आपण आता मिरची पावडर घालून घेऊया थोडी. एक मिनिट. हे पहा, अशी मिरची पावडर घ्यायची भुरभुरून. हे पहा, आधीच आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, आता त्यात आपण ठेवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि वीस मिनिटं होऊन देऊया. आता वीस मिनिटं अजिबात हलवायचं नाही, नंतर चेक करून पाहू आपण. हे बघा, वीस ते पंचवीस मिनिटं झालेले आहे. आता आपण चेक करून बघूया. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, मी तुम्हाला दाखवायचं राहिलेलं. हे पहा, आपल्या सुरीला काहीच लागलेलं नाहीये, याचा अर्थ झालेला आहे आपलं. आता थोडं थंड होऊन देऊया. मी गॅस बंद करतीये. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आपण आता त्याला तडका देणार आहोत. त्यासाठी त्यात तेल घालून घेऊया. आता तेल गरम होऊन द्यायचं आता.
तेल गरम होऊन देऊया. हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे.
तिच्या भविष्यात वादळ घोंगावतंय.
हे पहा, आता मोहरी घालून घेऊ.
कामाला कुठे जातोस?
गॅस बंद करूया. कढीपत्ता असला तर कढीपत्ता घाला. थोडे तीळ घालते मी, एक मिरची घालते.
स्वप्नातला राजकुमार मिळाला.
हे पहा, आपली फोडणी तयार झालेली आहे. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया, त्यावर घालून घेऊया. हे पहा, आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, किती छान असं आपलं झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊया. खूप असा स्मूदी असा मऊ लुसलुशीत झालेला आहे.
तुला नक्की सगळे.
मला एखादा पीस दाखवते मी. पहा, एकदम असा बघा किती मऊ लुसलुशीत झालेला आहे.
एवढे पैसे कशापायी? नाही म्हणजे काही अडचण आहे का?
हा, नाही म्हणजे मला अडचण नाहीये, माझ्या एका मित्राला अडचण.
हे पहा, आपला तयार झालेला आहे नाश्ता.
त्याची बायको ऍडमिट आहे ना.